नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सगळेजण? मजेत ना? आम्ही पण मजेत. मस्त. आम्ही चाललो आता शेतामध्ये. तृप्तीश पप्पा बराच वेळ झाला गेले होते मोटर चालू करायला, तसंच राहिलेले डोळे जे आहेत ते तोडून आले होते. आता मी चालले पार्सल शिवायला. रस्त्याने पाऊस झालेला आहे, त्याच्यामुळे गाडी जाणार नाहीये. हजार डोळ्यांची गुणी आता डोक्यावर आणायची. रस्ता पाहिला का
कोण आणणार? तू आणणार की मी आणणार आहे?
तुम्ही?
हम्म, काय लोक जाणार भाऊ.
चालन, दोघं मिळून जुळून आणून निम्या निम्या रस्त्यात. हा हम्म.
हा ना,
मला कळ लागली की तुम्ही घ्या, तुम्हाला कळ लागली की मी घेईन. रस्ता साखर सटकताय, बरोबर आहे की नाही मंडळी? मिळून जुळून केलं म्हणजे कसं एकट्या बोजा येणार नाही कोणावरच. ह्या रस्त्याने चिखल झालाय. या मंडळी उकडलेले मकाचे कणस खायला तुरुला.
नाही तर येऊन येऊन आपल्या मकातून घेऊन जा, उकडून खावं.
<laughs> आमच्या मकाचा काय मुरघास यंदा व्हायच्या मार्गावर दिसत नाही, कारण काय माहित आता, कारण वल्ल्या जिल्ह्यात मुरघास करून उपयोग नाही, बरोबर आहे का नाही
नाही होणार आहे, होणार आहे, उघड ना पाऊस. हम्म.
मंडळी? तुमच्याकडे कसा आहे पाऊस? आम्हाला वाटलं तर काल दोन दिवस झाले पाऊस उघडलाय. आज राहिले चार पाच वाफे, पाच सहा वाफे तेवढे मी ते टाकून घेऊ म्हणलं, म्हणजे बरोबर पित्तर पाठा शेवटच्या आठवड्यात आणू काहीतरी डोकं लावून. कायच काय ते परत आज वल्ल झालं.
लय आडे अडचणी,
रात्रीतून पाऊस चालू झाला. हे पा आता नंतर जी टाकलेली मेथी तिथं आलेलो आहे.
लय लय नको पाहू बाई, माहिती का
लय रे पाहत बाई, पण आता दिसल्या पाऊस होता ना
काय खरं दिसत नाही मला.
का मग
लय पाऊस चालला का ते प्रॉब्लेम येतो का?
आता ते तर आहेच. जर सगळ्यांचीच मेथी चांगली आहे, उगाच मेथी भाव राहत नाही पित्तर पाठामध्ये, बरोबर आहे की नाही मंडळी? हा पण पाहिलं का वरती कसं आलेलं आहे डोंगर बिंगर एकदम मस्त. पाऊस आहे तिकडचं वातावरण लय भारी राहतं का आम्हाला डोंगर बिंगर जवळ आहे ना, पण काय कामाने आम्हाला डोंगरावर जायलाच भेटत नाही. चाललं होतं श्रावण महिन्यात एकदा का ना जाऊन येऊ म्हणलं दुधेश्वर गडावर. अहो कशाचं काय टाइमच भेटला नाही, श्रावण महिना फार संपत आलाय, पण डोंगरावर जायचं योग आला नाही. पाहू आता जाऊ कधीतरी वेळ मिळेल तेव्हा.